मेष राशी. आज तुमचे मन खूप आनंदी असेल. कामाच्या ठिकाणी वेगळे अनुभव मिळतील. पायांवर जास्त ताण येऊ शकतो, काळजी घ्या. वाहन चालविताना दुर्लक्ष करू नका. मुले सुट्टीचा भरपूर आनंद घेतील. वृषभ राशी. तुम्ही नवीन कामांची योजना आखू शकता. तुम्ही कुटुंबाला वेळ देऊ शकणार नाही. लहान मुलांच्या आरोग्याची काळजी घ्या. तुमच्या आवडीनुसार काम करा. व्यवसायासाठी प्रवास करावा लागू शकतो. मिथुन राशी. आज तुमच्या कामाच्या पद्धतीचे खूप कौतुक होईल. राजकारणात विरोधाचा सामना करावा लागू शकतो. अनोळखी लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका. काम उशिरा का होईना पूर्ण होईल. तुम्हाला दातदुखीची तक्रार जाणवू शकते. कर्क राशी. उत्पादन क्षेत्राशी संबंधित व्यवसायात प्रगती होईल. घरातील वातावरण खूप चांगले असेल. मित्रांसोबत धार्मिक सहलीची योजना आखाल. तुम्ही प्रलंबित कामे बुद्धिमत्तेने पूर्ण कराल. आज वाहन चालविताना विशेष काळजी घ्या. सिंह राशी. व्यवसायात संघर्षाची परिस्थिती उद्भवू शकते. कोणाच्याही फक्त शब्दांवर विश्वास ठेवू नका. प्रेमाबद्दल तुमचे विचार बदलू शकतात. गोपनीय विषयांकडे तुमचा कल वाढेल. मुलांबद्दल चांगली बातमी मिळू शकते. कन्या राशी. कामाच्या ठिकाणी वादविवाद उद्भवू शकतात. तुम्हाला योग आणि अध्यात्मात रस असेल. कोर्टाच्या प्रकरणांमध्ये तुम्ही विजयी व्हाल. आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. प्रेमसंबंधासाठी कुटुंबाची मान्यता मिळू शकेल. तूळ राशी. तुमच्या कामात व्यत्यय येण्याची शक्यता आहे. आळसामुळे तुम्ही चांगल्या संधी गमावू शकता. नातेवाईक अचानक तुमच्या घरी येऊ शकतात. आज तुमचे बजेट बिघडू शकते. ऑनलाईन खरेदी करताना थोडी काळजी घ्या. वृश्चिक राशी. व्यवसायात अपेक्षित आर्थिक लाभ होईल. पती पत्नीमधील नाते अधिक दृढ होईल. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढाल. मुलांच्या यशाने तुम्ही उत्साहित व्हाल. मालमत्तेशी संबंधित वाद सोडवता येतील. धनुराशी. विद्यार्थ्यांना शिक्षकांकडून मार्गदर्शन मिळेल. मुलांच्या समस्यांना शांततेने सोडवा. तुम्ही प्रियकरासह चांगला वेळ घालवाल. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. आयात निर्यात व्यवसायात चांगला नफा मिळेल. मकर राशी. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार कराल. सहकारी तुमची थट्टा करू शकतात. आर्थिक परिस्थितीबद्दल थोडी काळजी वाटेल. लोक कामासाठी तुमचा सल्ला घेऊ शकतात. काही कारणास्तव घरात तणाव असू शकतो.
कुंभ राशी. अनावश्यक प्रवास टाळावा. जुन्या आरोग्य समस्या पुन्हा त्रास देऊ शकतात. घरातील कामे करण्याची इच्छा होणार नाही. तुमच्या सासरच्यांशी चांगले संबंध ठेवा. तुमच्या बालपणीचे जुने मित्र भेटू शकतील. मीन राशी. आज तुमची जीवनशैली सुधारेल. जोडीदाराकडून तुम्हाला भावनिक आधार मिळेल. तुम्ही करिअरबद्दल काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला मानसिक ताणतणावातून मुक्तता मिळेल. खूप वेळ रखडलेली कामे पूर्ण होतील.